भाजप शिवसेनेची युती झाली असली तरी शिवसेनेच्या नेत्यांमध्ये अजूनही भाजपविषयी राग कायम असल्याचं दिसून आलं. वरोरा येथील शिवसेना आमदार बाळू धानोरकर यांनी हा राग जाहीरपणे व्यक्त केलाय. देशात सैन्यातील जवान शहीद होत असताना हे आपले पोस्टर लावून राजकारण करीत आहेत, असा हल्ला धानोरकर यांनी चढविला. स्थानिक विकासाचा निधी उत्तर प्रदेशातील शौचालय बांधण्यासाठी पळवला, कारण तिथं निवडणुका होत्या, असंही ते म्हणाले. वरोरा तालुक्यात चारगाव खुर्द येथे एका जाहीर कार्यक्रमात त्यांनी भाजपला धारेवर धरलं. नेमकं काय म्हणाले धानोरकर, ऐका.
खनिज विकास निधी तीन वर्ष या जिल्ह्यातला चार वर्ष देण्यातच आले नाही. मग खनिज विकास निधी बांधला तर बांधला कुठं? त्या युपीमध्ये संडास म्हणून बांधले. म्हणजे निधी कुठला? चंद्रपूर जिल्ह्यातला. पैसा कुठे नेला? युपीमध्ये नेला, कारण तिथं निवडणुका होत्या. एवढे वात्रट कामं या देशात चालत असताना आपण पाहतो. अरे ते शहीद मेले त्याचे टाळूवरचं लोणी खायचे तुम्ही प्रयत्न करता, हे काय राजकारण आहे का? मरते कोण ते? हे संघाचे लोक जाते का टाळले घेऊन तिथं? पाठवा बरं येते तिथं बॉर्डरवरती, कोणीच जात नाही. हा फालतूच्या गोष्टी पडण्यात काही फायदा नाही आणि कोणी कोणाला खाली दाखवायसाठी म्हणजे इथे आपण आलेलो नाही. मागच्या बऱ्याच ठिकाणी मी पण लोकार्पणाला जात नाही, बऱ्याच ठिकाणी त्यांचे मंत्री मध्ये आमच्या बोर्डावर नावं टाकत नाही. इथं बॅनर फाटलेले जिल्ह्यात आपण पाहिलेले आहे. म्हणजे असे नावासाठी गावासाठी इकडे शहीद तिकडे मरून राहिले आणि त्यांचे बॅनर गावात लागून जाते, पण त्या बॅनरवर एकही शहीद दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये श्रेय लोटायचं कोणी हेच काही समजत नाही. जनता आहे म्हणून आपण आहोत, हे लोक आहे म्हणून आपण आहोत. आपल्याला काही जन्मता बाळू धानोरकर आमदार म्हणून नाही आला, इथे कोणी पण सरपंच सुद्धा नाही झाला. आज भविष्यात जनतेने मनावर घेतलं, कोणी खासदार होईल, कोणी.
धानोरकर हे स्थानिक खासदार आणि केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांचे विरोधक मानले जातात. आता लोकसभा निवडणुकीत त्यांना अडचणीत आणण्यासाठी धानोरकर काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. कदाचित हा हल्ला त्यातून झाला असावा, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.